Amravati महानगरपालिका क्षेत्रामध्ये फिशरीज हबची उभारणी करून नीलक्रांती योजनेअंतर्गत हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या प्रकल्पामुळे कोळी लोक, मत्स्य उत्पादक, Amravati महानगरपालिका क्षेत्रालगत विक्रेते तथा ग्राहक यांना फायदा होणार आहे. या प्रकल्पासाठी केंद्र शासन व Maharashtra शासन यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. हा प्रकल्प महानगरपालिका राबवित असून या प्रकल्पाची किंमत 21.82 कोटी आहे. ताज्या, थंड आणि गोठलेल्या व मूल्यवर्धित माशांच्या खाद्य उत्पादनाचे व्यापार, गोदाम, प्रक्रिया, वितरण आणि निर्यात यासाठी Amravati महानगरपालिका क्षेत्रामध्ये मत्स्य व्यवसाय हबमध्ये रूपांतरित होणार आहे. महापौर चेतन गावंडे यांनी यावेळी अधिकाऱ्यांना सांगितले की,
Amravati जिल्ह्यामध्ये जेवढे मत्स्य व्यावसायिक आहे त्या व्यावसायिकांना रोजगार संधी उपलब्ध व्हावी या दृष्टीने फिशरी हबची निर्माण कार्य प्रगतीपथावर आहे. दोन बाजूनी आम्ही त्या संदर्भामध्ये काम करत आहे. एक सिव्हिल कन्स्ट्रक्शन जवळपास आमचं 90% पूर्ण झालेलं आहे आणि ज्या माशांना प्रिझर्व करायसाठी ज्या मशिनरी लागतात त्या मशिनरीचं सध्या टेंडर आमच्या टेंडर प्रक्रियेमध्ये सुरू झालेलं आहे. येणाऱ्या काही कालावधीमध्येच हे संपूर्ण कार्य पूर्णत्वास जाऊन या ठिकाणी सुंदर असं रोजगार निर्मिती करणारं केंद्र म्हणून फिशरी हबची आपल्यासमोर येणार आहे. या संदर्भामध्ये मी नुकताच या भागाचा दौरा केलेला आहे. आवश्यक सर्व सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. येणाऱ्या काही काळामध्येच आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये याचा लोकार्पणाचा सोहळा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करू.
फिशरीज हब तयार करून सर्व आवश्यक सुविधा देऊन सुविधा पुरवण्यासाठी कार्य करावे. ग्राहकांना दर्जेदार मासे उपलब्धता सुनिश्चित करावी. गुणवत्ता नियंत्रण उपकरणे आणि आवश्यकतेसह फिशरीज हब प्रदान करावा. स्थानिक फिशर किंवा मासेच्या शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या सर्व गरजा, सुविधा आणि आधारभूत सुविधा पुरविणे गरजेचे आहे. महिलांना सशक्त करणारे, ग्रामीण भागात नोकरीची संधी निर्माण करणारा हा प्रकल्प आहे. खास करून वाहतूक आणि विपणन क्षेत्रामध्ये स्वयंरोजगार संधी निर्माण करणारा हा प्रकल्प आहे. मत्स्य उत्पादकांना थंड मच्छीचे बाजारपेठ तयार करण्यासाठी, आईस्ड आणि गोठलेल्या मासेंच्या उत्पादनासाठी तयार होण्यासाठी मोबाईल वेल्डिंग वाहने, इंटिग्रेटेड मोबाईल फिश मेंटेनन्सची निर्मिती करण्यासाठी स्वयंरोजगार निर्माण करणारा हा प्रकल्प आहे. पोस्ट हार्वेस्ट सुविधा जसे की iced fish, preprocessing fish, dressing आणि मूल्यवर्धित व त्यानुरूप उत्पादकांसाठी आणि ग्राहकांना गुणवत्ता उत्पादनाची पूर्तता या प्रकल्पातून होणार आहे. माजी आमदार सुनील देशमुख आणि सदर प्रकल्प गतिमान करून दर्जेदार करावा अशा सूचना यावेळी दिल्या. हा प्रकल्प मंजूर होण्यासाठी मनपाच्या वतीने मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आले आहे. या प्रकल्पाचे उर्वरित काम त्वरित पूर्ण करून हा प्रकल्प कार्यान्वित करावा. महानगरपालिकेचे सदर कार्य लोकांना रोजगार निर्माण करणारे असून यंत्रणेने सदर कार्य उत्कृष्टरित्या पूर्ण करावे. बडनेरा कोंडेश्वर रोड येथे फिशरीज हब उभारण्याचे कार्य सुरू असून या ठिकाणी होलसेल व रिटेल फिश मार्केट तयार होत आहे. या ठिकाणी fish dressing centre, ice plant, wholesale shop 30, retail shop, chilled room, ice room तयार करण्याचे काम सुरू आहे. मेकॅनिकल कामाची निविदा लावण्यात आली आहे. विद्युत कामाची सुरुवात करण्यात आलेली आहे. शुक्रवार बाजार चपराशीपुरा येथे अत्याधुनिक फिश मार्केट उभारण्याचे कार्य सुरू आहे. या ठिकाणी 36 wholesale shop, 160 retail shop, chilled room, ice room तयार करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. सोमवार बाजार येथेही अत्याधुनिक फिश मार्केट उभारण्याचे कार्य करण्यात येत आहे. सोमवार बाजार येथेही अत्याधुनिक फिश मार्केट उभारण्याचे कार्य करण्यात येत आहे. यामध्ये 40 रिटेल शॉप तयार करण्यात येणार आहे. याबाबत मनपा महापौर चेतन गावंडे यांनी विदर्भ न्यूजकडे माहिती स्पष्ट केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.